नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
या चॅनलमार्फत आमची मुलाखत घ्यायला आपण आलात, त्याबाबत मी या ट्रस्टच्या वतीनं मी तुमचं पहिला प्रथमतः मनापासून आभार मानतो आहे. माझ्याबरोबर सचिव विनायक जाधव, त्याचबरोबर विश्वस्त आणि इथले व्यवस्थापक आमचे बाबुराव गराडे, त्याचबरोबर विश्वस्त जयसिंगराव पारखे हे माझ्या समवेत आहेत. हा दत्तजयंती उत्सव दिनांक आठ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर अखेर हा दत्तजयंती उत्सव नवरात्र सुरू होते. या नवरात्र काळामध्ये तिन्ही त्रिकाळ का आरती होते, पहाटे काकड आरती होते आणि द रोज किमान एक नाही म्हटलं तरी शे पाचशे माणसांचं ह्या नवरात्रामध्ये सकाळ संध्याकाळ आमच्याकडं प्रसादाची सोय तिची असते. शिवाय पंधरा तारखेला जो महाप्रसाद असतो त्या महाप्रसादाचा जो काय आस्वाद असतो ते घेण्यासाठी तो रविवारचा दिवस आहे. साधारणपणे एक पंचवीस हजारापेक्षाही अधिक माणसं त्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि साधारणतः ह्या सप्ताहामध्ये आणि ह्या नवरात्र सप्ताहामध्ये आणि ह्या उत्सवामध्ये साधारणपणे एक साधारण पाच एक लाख लोकांची ये जा तरंगती ये जा ही भक्तांची राहते. या निमित्तानं आमच्या ट्रस्टनं एक बैठक घेऊन या उत्सवाची योजना कशी आखायची, काय करायची, या लोकांच्या प्रसादाची कशी सोय करायची याचं संपूर्ण आकृतीबंध नियोजन क करण्यात त्याचं आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल पण चालू आहे. या ह्या दृष्टीनं मंडप वगैरे घे का केला जातो आहे. आम्ही आता सध्या जवळजवळ नाही म्हटलं तर दहा कोटीचं एक बजेट काढून आम्ही अन्नक्षेत्रालय आणि भक्तनिवास बांधण्याचा आम्ही प्रकल्प हातात घेतलेला आहे. <clears throat> गेल्या दीड वर्षामध्ये जवळजवळ तीन कोटी रुपये खर्च करून आम्ही ती संपूर्ण इमारतीचं आर सी सी काम पूर्ण केलेलं आहे. अजूनही पाच सात कोटीच्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाकडं आणखी लोकांच्याकडं आम्ही अप्रोच होऊन ब वर्ग ह्याला प्राप्त असल्यामुळं महाराष्ट्र शासनाने काही ह्याला रक्कम मंजूर के केले केल्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु अजून हातात ती रक्कम आमच्या ट्रस्टच्याही पडलेली नाही, आणखी कॉन्ट्रॅक्टरकडं त्यांचं कामही गेलेलं नाही. या कामामध्ये या विभागाचे अत्यंत लोकप्रिय आणखी लाडके आमदार विनयजी कोरे साहेब यांनी खूप मनापासून याच्यात लक्ष घातलेलं आहे. त्यांचं आम्हाला इथं खूप मोठं सहकार्य मिळतं आहे. इथं पाणी फार अपुरं जरी असलं तरी त्यांनी कारखा कारखान्यामार्फत आम्हाला लागेल त्यावेळेला इथं पाण्याची सोय करतात आणि त्यात नाही कमी पडलं तर आम्ही लोकांच्या सोयीसाठी पाण्याची सोय जी आहे ती विकत घेऊन टँकरनंसुद्धा लोकांची ती भूक आम्ही भागवतो आहे.